धन्यवाद. हॅलो हॅलो हॅलो, हे द्या, लेवल द्या ना त्यांना. हॅलो हॅलो, मॉनिटरला दे जरा जास्त. हॅलो, आउटला आवाज येतोय ना बरोबर? हा, धन्यवाद बुवा. सन्माननीय आमचे परममित्र विजय उर्फ गुंडू सावंत बुवा, सुंदर अशी भजनाची सुरुवात आणि त्या भजनाच्या माध्यमातून सुंदर असं प्रबोधन, अध्यात्म, पुराण याचा दाखला देऊन सांगड घालून मी बोललेल्याची परत परतफेड या सगळ्या गोष्टी एकदम मुद्देसूद सांगितल्या. एकदा जोरदार टाळ्या आमच्या गुंडू सावंत बुवांसाठी होऊन दे. बुवांचे काय बोलले तेवढा परतवण्याचा पुन्हा प्रयत्न करणार, कारण काय हा पहिला बुवांचा विषय म्हणजे यूट्यूब पण चालू आहे. मी बुवा खरोखर मनापासून म्हणजे सरस्वती स्मरून सांगते बुवा, मी तुमचा फॅन आहे, खरोखर सांगते. मी जेव्हा जेव्हा तुमची बारी असता, कुठे असो, आमच्या गावी असो, बाजूला मी तुमच्या बारीला असतो, बरोबर की नाही? खरोखर फॅन आहे, कारण मी माझ्या मनात मी तुमका ठरवलं की आजच्या कलियुगातले वाल्मिकी तुम्ही आहात. कारण जे सांगड तुम्ही जे अध्यात्माची घातलात ना बुवा, जी पुराणाची घातलात, ही कळकळीन सांगते मी, पोट तिडकून सांगते बुवा मी की ती तुम्ही जो बदल केलास ना मार्केटमध्ये राहावा पाहिजे, हे विषय प्रत्येकाच्या नशिबावर आहे बुवा.
ए आतंकर, आतंकर.
ज्याचा कर्म चांगला, जे प्रारब्ध तुम्ही म्हणता ना बुवा, प्रारब्धाच्या सगळ्या गोष्टी आहेत, कर्म चांगला, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण नशीब आणि नशिबासाठी केलेले प्रयत्न तुमचे आहेत ना, या आताच्या पिढीत या काळाची गरज आहे बुवा. की अध्यात्म प्रबोधन संजय आंग्रे साहेब याच्या.
शशी.